जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज फायनली नोंदणी व मुद्रांक विभागाचा रिझल्ट लागलेला आहे. तर टॉपर्स मुलाला किती मार्क्स आहे आपण बघूया. तर प्रफुल्ल गणपतराव कोल्हे यांना 192 मार्क्स आलेले आहे आणि ते ग्रॅज्युएट आहे. अश्विनी जनार्दन तायडे यांना देखील 188 मार्क्स आहे. तर बघा, 180, 186 आणि 184 असे मार्क्स आहेत मुलांना. जर तुम्हालासुद्धा तुमचे मार्क्स बघायचे आहे तर मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या PDFची लिंक अपलोड करते आणि माझ्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा, तिथे पण मी ही लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करेल. आणि जे महत्त्वाचे अपडेट्स आहे ते तुम्हाला लवकरच भेटेल, जसे की कट ऑफ आणि म्हणजे कट ऑफच्या आणि कॅटेगरीनुसार तुमचे जे मार्क्स किंवा तुमचा जो रिझल्ट असेल तेही तुम्हाला लवकरच भेटेल. तर मुलांना चांगले मार्क्स आहे बघा, 192 सगळ्यात टॉपर्स आणि 188 त्याच्या सेकंडमध्ये, 186, 184 असे खूप चांगले चांगले मार्क्स आहे बघा. आपण सेकंडमध्ये बघूया. हे बघा, इथे पण 182 मार्क्स आहेत आणि 180 मार्क्स आहेत. चांगले मार्क्स आहे. तुम्हालासुद्धा चांगले मार्क्स असेल तर तुम्हाला या PDFची लिंक मी लवकरच प्रोव्हाइड करते. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील तर माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक लवकरच प्रोव्हाइड करते. तर thank you.